विधानसभा निवडणुकीत महायुतीला सत्तेवर येऊन जवळपास एक महिना पूर्ण झाला आहे. मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतली. त्यानंतर सुमारे 8 दिवसांनी इतर मंत्र्यांचा देखील शपथविधी सोहळा पार पडला. पण आतापर्यंत महायुतीच्या मंत्र्यांचे खातेवाटप हे झालेलं नाही. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यामुळे मंत्रिमंडळ लवकर स्थापन होऊन खातेवाटप हे लवकरात लवकर पूर्ण होऊन सरकारी कामाला वेग प्राप्त होईल अशी शक्यता होती. पण अजून तरी असे काही झाले नाही. निकाल लागल्यापासून महायुतीमध्ये मंत्रिपदासाठी जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत आहे. भाजप स्वतःकडे मोठी खाती ठेवायला आग्रही आहे आणि अशी परिस्थिती असताना महायुतीच्या जुन्या फॉर्म्युलाचं काय हा प्रश्न आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि त्यासोबत भाजपने अजित पवार यांच्यासमोर कोणता पर्याय ठेवला आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. महायुतीकडे स्पष्ट जनतेचा कौल असताना महायुतीला सरकार स्थापन करण्यास तब्बल 2 आठवड्यांपेक्षा जास्त कालावधी लागत आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या शपथविधीनंतर 10 दिवसांनी मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पार पडला. पण 5 ते 7 दिवस होऊ नये अजूनपर्यंत खातेवाटपाचे घोडं अडलेले दिसून येत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis सोडले तर बाकी सगळे मंत्री हे बिनखात्याचे मंत्री आहेत असंच म्हणावं लागेल. त्याचबरोबर 5 डिसेंबरला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या शपथविधी सोहळ्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर 15 तारखेला 39 आमदारांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली आणि तेव्हापासून खातेवाटप कधी होणार याची चर्चा सुरू आहे. पण अजून तरी खातेवाटप पूर्ण झालेलं नाही. या अगोदरच्या सरकारमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडे बहुता असलेली खाती ही बहुतांश त्यांच्याकडेच राहतील, त्यात फारसे बदल करण्यात येणार नाहीत अशी सूत्रांची माहिती आहे. तसंच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे गृहमंत्रीपद स्वतःकडेच ठेवणार असल्याचं स्पष्ट संकेत आहेत. महसूल खातं हे देखील भाजप आपल्याकडेच ठेवणार आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खात्याची जबाबदारी देण्यात येईल. याशिवाय त्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाचा पदभार देखील देण्यात येणार आहे अशीही शक्यता वर्तवण्यात येत आहे किंवा जवळजवळ हे निश्चित आहे. याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अर्थ खातं आणि त्यासोबत कृषी खातं आणि त्यांच्या मंत्र्यांना अन्य पदं देण्यात येतील किंवा दिली जातील. मागील सरकारमध्ये अर्थमंत्री आणि पुण्याचा पालकमंत्रीपद हे अजित पवारांकडे होतं, पण आता तसं होणार नाही असं भाजपने स्पष्ट सांगितलेलं आहे अजित पवार यांना. खातेवाटपास उशीर होत असल्यानं अजित पवार आणि त्यांचे सर्व आमदार किंवा त्यांचा एकूण राष्ट्रवादी पक्ष ह्या नाराज असल्याचं सांगण्यात येत आहे. अजित पवार अर्थमंत्रीपदासाठी अडून आहेत किंवा आग्रही आहेत. याशिवाय त्यांना पुण्याचं पालकमंत्रीपद देखील हवं आहे आणि भाजपने अजित पवार यांच्यासमोर दोन पर्याय ठेवले आहेत. त्यातील पहिला पर्याय निवडा असं देखील भाजपकडून अजित पवार यांना सांगण्यात आलं आहे. भाजपचे वरिष्ठ नेते आणि कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील हे देखील पुण्याच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रही आहेत किंवा अडून आहेत. पुणे जिल्हा हा भाजपसाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे भाजप पालकमंत्रीपद सोडणार आहे. याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये खातेवाटपासाठी बैठकांवर बैठका ह्या सुरू आहेत आणि खातेवाटपाची घोषणा ही येत्या 1 ते 2 दिवसात पूर्ण होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर ज्या प्रकारची नाराजी पाहायला मिळत आहे आणि हीच नाराजी खातेवाटपानंतरही पुन्हा दिसू शकते, त्यामुळेच अधिवेशन संपल्यानंतर खातेवाटप जाहीर करण्यात येईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. तसं न झाल्यास नाराजांना प्रतिक्रिया देण्यास फारसा वेळ मिळणार नाही असा सत्तेतील 3 प्रमुख नेत्यांचा कयास आहे. त्यामुळे खातेवाटप कधी होणार आहे आणि अजित पवार हे भाजपचा एकतर अर्थमंत्री व्हा किंवा पुण्याचे पालकमंत्री व्हा यातील कोणता पर्याय निवडतात की दुसरा कोणता तरी राजकीय डाव टाकतात हे पाहणं उत्सुकतेचं राहील. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.